नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून अनेक योजना राबवल्या जातात. बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या संपूर्ण योजनांची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची आणि फॉर्मची आवश्यकता असते. आता ही कागदपत्रे कोणती आहेत आणि त्यासाठी फॉर्म कोणते लागतात, हे फॉर्म कुठून डाउनलोड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांना जी कागदपत्रे लागतात ती कागदपत्रे तुम्हाला पाहण्यासाठी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कामगार याच्यावरती क्लिक करून खाली कामगार नोंदणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही कामगार नोंदणी या ठिकाणी पाहू शकता. नोंदणी पात्रता, तर बांधकाम कामगार म्हणून कोण नोंदणी करू शकतो त्यासाठी ही पात्रता आहे. यामध्ये 18 ते 60 वर्षे वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. तसेच मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून जे काम करतात ते कामगार बांधकाम कामगार म्हणून online नोंदणी करू शकतात. तर आता बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता असते. त्या आवश्यक कागदपत्रांमध्ये मंडळाच्या नोंदणी करण्याकरिता फॉर्म व्ही भरून खालीलप्रमाणे दस्तऐवज अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. तर बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी एकूण 5 कागदपत्रांची आवश्यकता असते. यामध्ये तुम्हाला वयाचा पुरावा या ठिकाणी तुम्ही तुमचे आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर दुसरं 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही ठेकेदाराचे किंवा ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र घेऊ शकता. त्यानंतर तिसरं रहिवासी पुरावा, रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड देऊ शकता. त्यानंतर चौथा आहे ओळखपत्र पुरावा, तर ओळखपत्र पुरावा यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर पाचवा आहे पासपोर्ट आकाराचे 3 फोटो. तर ही 5 कागदपत्रांची आवश्यकता तुम्हाला बांधकाम योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात. आता या नोंदणीसाठी तुम्हाला नोंदणी फी आहे 1 रुपये आणि वार्षिक वर्गणी आहे 1 रुपये. तर आता आपण पाहूयात बांधकाम कामगारांसाठी जे काही फॉर्म लागतात, 90 दिवस केल्याचे प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणापत्र किंवा आधार संमतीपत्र हे कुठून डाउनलोड करायचे. ही सर्व फॉर्म तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी मंडळाच्या वेबसाईटवरती या ठिकाणी डाउनलोड जे ऑप्शन दिसतं याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर डाउनलोड पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला बरेचसे फॉर्म्स जे नोंदणी करण्यासाठी लागतात ते संपूर्ण फॉर्म्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या ठिकाणी तुम्हाला नोंदणी फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर बांधकाम नोंदणी फॉर्म जर तुम्ही नोंदणी केली असेल आणि तुम्हाला जर नोंदणी नूतनीकरण करायचं असेल तर तुम्ही हा दुसऱ्या क्रमांकाचा फॉर्म डाउनलोड करून भरू शकता. त्यानंतर तिसरं आहे 90 दिवसाचे प्रमाणपत्र. या 90 दिवसाचे प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला 2 प्रमाणपत्र भेटतील. यामध्ये तुम्हाला ग्रामसेवकाचे किंवा महानगरपालिकेचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र किंवा बांधकाम कंत्राटदार किंवा ठेकेदाराचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र. आता तुम्हाला या ठिकाणी जो कोणता प्रमाणपत्र पाहिजे किंवा फॉर्म पाहिजे ते तुम्ही या ठिकाणी डाउनलोड बटनावरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर online नोंदणीसाठी आपल्याला आधार संमती फॉर्म सुद्धा लागते. हे आधार संमती फॉर्म तुम्ही या ठिकाणून डाउनलोड या बटनावरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर त्याच्याखाली online नोंदणीसाठी आपल्याला स्वयंघोषणापत्र सुद्धा लागते. हे स्वयंघोषणापत्र व्यवस्थित भरून आपल्याला नोंदणीसाठी द्यायचे असतं. हे फॉर्म डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या डाउनलोड बटनावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी लागणारे जी कागदपत्रे आहेत याची माहिती आपण या व्हिडिओ घेतलीच आहे. तसेच जे फॉर्म लागतात ते सर्व फॉर्म तुम्ही या डाउनलोड बटनावरती क्लिक करून सगळे फॉर्म्स डाउनलोड करू शकता आणि online महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याण मंडळाकडे नोंदणी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.